नमस्कार काव्यरसिक हो, ग दि माडगुळकरांची एक सुंदर रचना आज आपल्यासाठी सादर करणार आहे. कवितेचे नाव आहे काय वाढले पानावरती. काय वाढले पानावरती, ऐकून घ्यावा थाट संप्रती. धवल लेवण हे पुढे वाढले, मेथकूट मग पिवळे सजले. आले लोणचे बहु मुरलेले आणि लिंबू रसरसलेले. किसून आवळे मधुर केले, कृष्णाकाठचे वांगे आणले. खमंग त्याचे भरीत केले, निरनिराळे चटके नटले. चटण्यांचे बहु नवे मासले, संमेलनची त्यांचे भरले. मिरची खोबरे तीस ओले, तीळ भाजूनी त्यात वाटले. कवट गुळाचे मिलन झाले, पंचामृत त्या जवळी आले. वास तयांचे हवेत भरले, अंतरी अन्ना अधीर झाले. भिजल्या डाळी नंतर आल्या, काही वाटल्या काही मोकळ्या. काही वाटून सुरेख तळल्या, कोशिंबिरीच्या ओळी जमल्या. शुभ्र काकड्या होत्या किसल्या, मुळा कोवळा मिरच्या ओल्या. केळी कापून चकल्या केल्या, चिरून पेरूच्या फोडी सजल्या. एकरूप त्या दह्यात झाल्या. भाज्या आल्या अळू घोसाळी, रानकारली वांगी काळी, सुरण तोंडली आणि पडवळी. चुका चाकवत मेथी कवळी, चंदन बटवा भेंडी कवळी. फणस कोवळा हिरवी केळी, काजूगरांची गोडी निराळी. दुधी भोपळा आणि रताळी, किती प्रकारे वेगवेगळी. फेण्या पापड्या आणि सांडगे, कुणी आणुनी वाढी वेगे. गव्हल्या नकुल्या धवल मालत्या, खिरी तयांच्या शोभत होत्या. शेवयांच्या खिरी वाटल्या, आमट्या निमक वाट्या भरल्या. सार गोडसे रातंब्याचे, भरले प्याले मधुर कढीचे. कणीदार बहु तूप सुगंधी, भात वाढण्या थोडा अवधी. सार गोडसे रातंब्याचे, भरले प्याले मधुर कढीचे. कणीदार बहु तूप सुगंधी, भात वाढण्या थोडा अवधी. कणीदार बहु तूप सुगंधी, भात वाढण्या थोडा अवधी. भात वाढण्या थोडा अवधी.